नमस्कार, मी दीपक पळसुले. दुपारचे 2 वाजता बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे Nagpur मधून. Nagpur मध्ये मोरारजी टेक्सटाईल मिलच्या कामगारांनी मोर्चा काढला.
Nagpur शहरचे पोलीस असेल ते सगळे इथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
Butibori हून निघालेला मोर्चा पोलिसांनी
आणि एकंदरीत ज्या प्रकारे हे दृश्य आपल्याला दिसतं त्यामुळे निश्चितच या संपूर्ण आंदोलनाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना मात्र मोठा त्रास झाला. मोरारजी कंपनीचे सर्व हे कर्मचारी आहे, त्यांचा साधारण मागच्या 4 महिन्यापासून पगार झाला नाही आणि दिवाळी तोंडावर आहे, त्यामुळे त्या मागणीसाठी ते मुख्यमंत्र्यांचं जे सचिवालय आहे Nagpur चं तिथे जाणार होते आणि त्यामुळे मग ते तिथे जाण्यासाठी त्यांना थांबवलं. पोलीस अधीक्षक सर आहे आपण Harsh poddar सर है. सर, अभी इस फिलहाल क्या स्टेटस है, क्या कार्रवाई चल रही है?
अभी नहीं, अभी लॉ एंड ऑर्डर के बाद.
अच्छा, इन लोगों को रास्ता काफी Traffic jam हुआ है, कब तक खाली हो जाएगा, कब तक क्लीन हो किया जाएगा?
नो मीडिया, अभी कोई मीडिया बाइट अभी नहीं.
ओके, आपण बघू शकतो की Harsh poddar आहे, Nagpur ग्रामीणचे ते पोलीस अधीक्षक आहे. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर या सर्व आंदोलकांना आता पूर्णतः बाजूला सारून रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न केला जात आहे. निश्चितच जर का तुम्ही बघितलं ना तर इकडे Butibori च्या बाजूने देखील साधारण 10 किलोमीटरची रांग लागलेली आहे आणि इकडे Nagpur शहराच्या बाजूने जर आपण बघितलं तर तो साधारण 30 पर्यंत पूर्णतः वाहतुकीची कोंडी झालेली आहे. त्यामुळे निश्चितच शेवटी पोलिसांकडे वेगळा पर्याय नव्हता. या सर्व आंदोलकांना इथनं हटवल्याशिवाय रस्ता मोकळा होणार नव्हता आणि आंदोलक आपल्या मागणीवर ठाम होते, ते रस्ता मोकळा करायला तयार नव्हते. त्यामुळे कुठेतरी मग पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. आपण बघू शकतो की जे आंदोलक प्रतिकार करताना पाहायला मिळतात त्यांना पोलीस डिटेन करत आहे. सोबतच हे सगळे जे आंदोलक आहे हे मोरारजी कंपनीचे आहे, त्यांना मागच्या 4 महिन्यापासून पगार झाला नाही आणि त्यामुळे मग कुठेतरी इथे आपल्याला पाहायला मिळतं की हे सगळे कामगार आता Butibori च्या दिशेने परत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस त्यांच्या सोबत आहे, त्यांना पोलिसांकडे विनंती केली जात आहे की राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली, त्यामुळे तुम्ही हा संपूर्णतः मार्ग मोकळा करा. आता शेवटी कामगाराचे जे नेते आहे काही प्रमाणात त्यांच्याकडनं प्रतिसाद मिळत आहे, ते रस्ता मोकळा करून द्यायला तयार झाले, मात्र उलट्या दिशेने त्यांचा प्रवास सुरू झाला. नेमका आता ते कुठे जातात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र निश्चितच पोलीस प्रशासनाकडे कोंडी प्रयत्न आपल्याला होताना दिसत आहे आणि निश्चितच ह्या कामगाराचे जे प्रश्न आहे ते कशा प्रकारे निकाली लागेल हा देखील प्रयत्न प्रशासनाचा इथे आपल्याला पुढे येताना दिसत आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह Tushar kohle, ABP majha, Nagpur.
तेव्हा Nagpur च्या बाहेर Nagpur च्या वेशीवरची ही सगळी परिस्थिती पाहायला मिळतेय. मोर्चेकरी आणि पोलिसांमध्ये झटापट झालेली होती. Morarji textile mill कामगारांचा हा सगळा मोर्चा होता. Nagpur मधल्या सचिवालयापर्यंत हा पायी मोर्चा निघालेला होता. गेल्या काही महिन्यांचं वेतन हे त्यांना देण्यात आलेलं नव्हतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळे कामगार जे होते ते आक्रमक झालेले होते. त्यांनी मोर्चातून एल्गार दिलेला होता आणि हाच मोर्चा पोलिसांनी ज्यावेळी अडवला त्या दरम्यान पोलिसांमध्ये आणि मोर्चेकऱ्यांमध्ये काहीशी झटापट झालेली पाहायला मिळाली.